तुमच्याकडे शेतजमीन आहे आणि तुम्हाला फळांची लागवड करण्याची इच्छा आहे, तर ही गुड न्यूज तुमच्यासाठी आहे. फळबाग लागवडीसाठी महाराष्ट्र शासन तुम्हाला 100% अनुदान देणार आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना या महत्त्वाकांक्षी योजनेतून तुम्हाला हा लाभ घेता येणार आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी ही योजना दरवर्षी शासनाकडून राबवली जाते. त्याच्या अर्ज प्रक्रियेची आता सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत फळबाग लागवडीसाठी 100% अनुदान दिलं जाणार असून यात रोपांची किंमत, खड्डे खोदणं आणि इतर लागवड खर्चाचा समावेश असेल. तसंच ठिबक सिंचनासाठीही 100% अनुदान दिलं जाणार आहे. मात्र हे अनुदान टप्प्याटप्प्याने, म्हणजेच पहिल्या वर्षी 50%, दुसऱ्या वर्षी 30% आणि तिसऱ्या वर्षी 20% असं विभागून दिलं जाईल. या योजनेचा लाभ तुम्हालाही घ्यायचा असेल तर पात्रता आणि अटी काय ते पहा. शेतकऱ्याच्या नावावर सातबारा उतारा असणं आवश्यक आहे. संयुक्त खातेदार असल्यास इतर खातेदारांचेही संमतीपत्र यासाठी आवश्यक आहे. योजनेसाठी ठिबक सिंचन बसवणं आवश्यक आहे. या अटीमध्ये कोकणाला वगळण्यात आलंय. कोकणात 10 हेक्टर आणि महाराष्ट्रात 6 हेक्टरपर्यंत लागवड करता येऊ शकते. अल्पभूधारक, महिला आणि दिव्यांग शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. आता अर्ज कसं करायचा ते सांगतो. तुम्हाला आधी महाडीबीटी पोर्टलवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करताना सातबारा उतारा, 8अ उतारा, हमीपत्र, आधार कार्ड आणि बँक पासबुक इत्यादी कागदपत्र अपलोड करावी लागतील. तुमचा अर्ज शासनाने स्वीकारल्यानंतर जर अर्जदारांची संख्या जास्त असेल तर या योजनेचा लाभ घेण्यासाठीची निवड ही लॉटरी पद्धतीने केली जाईल. या योजनेत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेत लाभ घेऊ न शकणाऱ्या शेतकऱ्यांना विशेष प्राधान्य दिलं जातं. चला तर मग शेतीतून स्वतःचं उत्पन्न वाढवण्यासाठी लगेच अर्ज करा, योजनेचा लाभ घ्या आणि फळांची लागवड करा. आणि ही रील तुम्हाला आवडली असेल तर आपल्या शेतकरी मित्राला नक्की शेअर करा.